हॅलो.
हां, बोला ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई. मला अनुभव शेअर करायचा होता.
श्री स्वामी. <chuckles> बोला ताई, कुठून बोलताय?
मी उदगीरवरून बोलते. आधी पण केला होता मी अनुभव गुरुवारचा, पण खूप दिवस झाले.
अच्छा. अच्छा. हां, हां.
आणि हा करावा म्हणे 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 4-5 महिने उलटले, मला वेळच भेटला नाही.
अच्छा, अच्छा, अच्छा.
आता करू तेव्हा करू.
अरे बापरे! अच्छा, नाव सांगितलंय, सांगायचंय?
<chuckles> हो, हा सरस्वती जाधव, मी उदगीरवरून बोलते.
हां, हां, हां. बोला ताई.
हां, मी पण शिक्षिका आहे. माझं नोकरीचं काम अडकलं होतं 2014 पासूनचं.
ओह!
<chuckles> हां, आणि त्याच्यामध्ये तुमच्याकडे पण नंबर आहे स्वप्नील दादांचा.
अच्छा. हां, हां. हे हो, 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 हो. घ्या.
रोज दादांचा मेसेज येतो.
हां.
हां, जवळपास 2-3 वर्ष झालं म्हणजे मी स्वामी सेवेत आल्यापासून.
अच्छा. हां.
पण खूप छान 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 अनुभव येतात आणि हे खूप 2014 ते 2024 कंप्लीट 10 वर्ष मला 1 रुपये पगार नसताना मी शाळेत जॉईन होते.
हां.
हां, शाळा चांगली आहे, सगळं सगळं चांगलं होतं, पण तुम्हाला हे शिक्षक प्रोसिजर माहीतच आहे की <chuckles> अप्रोलच आलं नाही.
ओह! हो ना, हो ना.
मग थोडं थोडं आमचं म्हणजे तुकड्याच उठलेल्या होत्या पूर्ण.
बरोबर. अच्छा.
हां, तुकड्या उठलेल्या असल्यामुळं आम्हाला मुंबईमधून ते तुकड्या रिन्यू करून आणायच्या होत्या.
हां. अच्छा.
मग जवळपास त्या प्रोसिजरला 1-2 वर्ष लागले, कारण मंत्रिमंडळ उठणं, हे इलेक्शन आलं, ते आलं, हे आलं, तर हे गव्हर्नमेंटचे कामं व्हायला वेळच लागतात ना.
हां. ओह! वेळ लागतो. खरंय, खरंय.
मग सगळं झालं आणि सगळं आता कसं झालंय, सगळं ऑनलाईन, शालांत ID, सगळ्या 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 गोष्टी आपल्या ऑनलाईन झाल्यामुळं आम्ही तिघ जण होतो.
हां.
मग त्याच्यात आमचं CTETचं म्हणजे TET झाल्याशिवाय आम्हाला अप्रोल नव्हता.
हां, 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 हां. या ना.
मग माझं ॲक्च्युली CTETचं सेंटर अक्कलकोटला आला आणि मी तिथं पात्र झाले आणि तिथून माझ्या
हां. हां.
म्हणजे ह्याला प्रोसिजरला सुरुवात झाली.
ओह!
कुणाचंच नाही, माझं एकटीचा अक्कलकोटला नंबर आलेला परीक्षेचा.
अय्या!
हां, आणि हां, मग सगळ्याला कळाले की हे 100% होणार आहे.
बापरे! हां, हां.
कुठून चालू झालं, असं झालं.
<laughs>
हां, मग जूनला आमचा
हां.
15 तारखेला.
हां, हां.
हां, जुलैमध्ये शालांत ID भेटली.
ओह! अरे वाह!
हां, मग सगळे प्रोसिजरला 1-2 दिवस, सगळ्या प्रोसिजरला वेळ लागत होता, ऑनलाईन यायला असं तसं.
हं.
मग सगळ्याचं झालं.
आई गं!
10 वर्षापासून आम्ही एकत्र होतो आणि ऑगस्ट महिन्यामध्ये पगार येणार आमची, असं झालं.
बापरे! हां. हां.
जुलैच्या 20 तारखेपर्यंत सगळ्यांचे नाव ऑनलाईनला ॲड झाले, फक्त माझं होत नव्हतं.
हां. अरे, अरे! असं का?
ते म्हणजे आता कम्प्युटर मिस्टेक काय माहीत नाही, स्वामीची लीला. <chuckles> मी कम्प्युटरलाही दोष देणार नाही.
अरे बापरे!
असं झालं की अक्षरशः देऊळ बंद आहे पिक्चरमध्ये सेम ती प्रोसिजर.
<chuckles> हो, हो.
हां, सगळ्यांना वाटत होतं की 100% कुणाचं हो न हो, पण हिचं होतंय.
आई गं!
म्हणजे सगळ्यांना, घरातल्यांना झालं तसं, शाळेतल्या आमच्या स्टॉफमधल्यांना झालं की 100% हिचं काहीच अडथळा यायला नको आहे, की एवढं क्लिअर आहे.
<chuckles> हां.
एक वर्ष एक दिवस सुद्धा घरी न बसता, कारण कोरोना काळात सुद्धा आम्ही बिलकुल म्हणजे पगार नाही म्हणून आम्ही बिलकुल हयगय केली नाही.
हां. हो,
एक दिवस सुद्धा ऑनलाईनचे काम असू देत, आता सुद्धा अपार आयडीचं जे चालू झाले आता, हां, सगळं केलं.
बघा ना. सगळं परफेक्ट केलं. हां.
मग एक कुठंतरी मनात हे होतं की 100% होते.
हां, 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 हां.
पण ते शेवटचे 20 दिवस जे होते, 15 तारखेपर्यंत सर म्हणले होऊन जाईल, काही नाही, तुमचा फोटो चेंज करून द्या.
हां, हां, हां.
फोटो सगळंच करून दिलं, पण माझ्यानंतर जॉईन झालेल्यांचं सुद्धा झालं.
अय्या!
मग एका दिवशी स्वप्नील दादाचा रात्री, रोज रात्री दादाचे मेसेज आणि एक फोटो कंपल्सरी असतो.
हां, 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 हां.
मग रोज रोज कंपल्सरी असतो आणि तो मी बघितल्याशिवाय झोपत नाही. समजा कधी आता लवकर झोपले तरी रात्री 12-1 किती का वाजत नाही ते मी चेक करणार.
हां.
25 तारखेला दादाचा मेसेज होता की सोबतचे पुढे गेले म्हणून टेन्शन घ्यायचं नाही.
हां. हां. हो.
एक दिवस असा येईल की तू खूप उंचावर असशील.
<chuckles> हां.
हो, नक रडू येऊ लागलं होतं मला आता, कारण होय मान्य आहे मला सगळं, ह्या नाही पुढच्या महिन्यात होईल, पण आम्ही 10 वर्षापासूनचे सोबत असणारे ते माझ्यापेक्षा एक महिना आधी पगार उचलणार होते.
बरं.
हे गोष्टच मला हां, कारण पुढे जातात ह्याच्याबद्दल नाही, पण काय सांगता येईल पुढे होते का नाही ऑनलाईनचं.
खटकत होती. होय, ते टेन्शन अगदी, अगदी.
10 वर्षापासूनची, हां, 10 वर्षापासूनची प्रतीक्षा आमची.
बरोबर.
मग मी लगेच 26 तारखेला स्वप्नील दादाला फोन लावला की दादा तुम्ही म्हणजे कसं मला एकटीलाच मेसेज करता का, मी तर तुम्हाला काहीच बोलले नाही, असं का?
हां. हां, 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 हां.
हां, मग कारण प्रत्येक दिवस आता दिवसभरात समजा माझी काही हायघाई झाली, कुठलीही गोष्ट माझी चूक मला त्या दिवशी संध्याकाळी कळतेच आणि किंवा माझा दिवसभरातून सफल झालेला दिवस ते सुद्धा मार्गी लागलेलं असतं, म्हणजे मला कळालेलं असतं त्यांच्या मेसेजमधून.
हां. बरोबर. हां, हां.
मग मी बोलले त्यांना की क्लिअर, ते म्हणले की अजिबात नाही, मी माझ्या अनुभवावरून सगळ्यांनाच मेसेज सेम करतो, पण तुम्ही इतके स्वामीमय झालात की तुम्हाला प्रत्येक गोष्ट ती तुमच्यासाठीच आहे असं वाटते.
हां, हां. हां. <chuckles> हां, हां, हां.
हां, आजपर्यंत. मग तसंच झालं. मग 26 तारीख गेली, 26 तारीख 27 तारीख कंप्लीट रन्यात गेली.
हां. हां.
28ला रविवार होता. मग 29ला सर म्हणले की आज एक लास्ट दिवस आहे.
हां. अय्या! हां, हां, हां.
सगळे म्हणू लागले, कारण असं जर नवीन अप्रोलचं काम असेल तर पूर्ण जिल्ह्याचे पगारी रुकतात म्हणे. मग आज लास्ट 30 तारखेला जर आज आपण नाही भरलो,
बरोबर, बरोबर. हां.
ऑनलाईनला सगळ्यांचं जर पेमेंट नाही आज केलो तर कुणाचाच पगार होत नाही.
हां, हां, हां.
त्याच्यामुळे शेवटी कंटाळून सर म्हणले की तुमच्या समोर यायला आम्हाला लाज वाटायला, म्हणजे आमचे जे क्लर्क सर आहेत ते म्हणले की तुमच्या समोर यायला मला सुद्धा कसं वाटायला की तुम्ही मागे राहिलात.
हां. आई गं! हां, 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 हां.
शाळा सुटली आमची 1 वाजता सुटते, 1:20ला, तर 1:30 वाजता कंटाळून ऑनलाईन करायला कॉम्प्युटर पुढे बसले की पहिलं नाव माझं.
हां. अरे! <laughs>
सर म्हणजे कॉम्प्युटर ओपन केल्या केल्या सर ते आधी टाईप काहीच केले नाहीत, मला फोन लावले की मॅडम अजिबात टेन्शन घेऊ नका आणि जेवण करून निवांत झोपी जा, उद्या तुमची पगार पडेल, उद्या गुरुवार 1 तारीख आहे असं सांगितले.
अरे बापरे! <laughs> आई गं!
हां, मग ते बाजूचे सर म्हणतात त्यांना जे ऑनलाईन करतात ते, अहो थांबा ह्या प्रोसिजरला अजून 2 तास लागतोय, तुमचं काम व्हायला 2 तास आहे.
हां. हां, हां. हां, हां.
पण नाही, मॅडमचं नाव ॲड झालं हे खूप महत्वाचं आहे, कारण ह्या आठवड्यात बघतोय की मॅडमचं तोंड बघावं असं इच्छा नाही आमची, कारण एवढं मॅडम रडले ते.
आई गं! बाई गं!
हां, आणि खरंच दादाचं जे रोजचं जे मेसेज येते का स्वप्नील दादाचं, तुमच्याकडे पण नंबर आहे ना आपल्या ग्रुपमध्ये.
हां. हां. हो, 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 हो.
मी अजिबात म्हणजे गुरुवार केले म्हणजे जशी वेळ भेटते तुम्हाला माहितीच आहे, माझी सकाळची शाळा असल्यामुळे काहीच होत नाही, माझे लेकरं पण लहान आहेत.
हो. बरं. बरोबर.
फक्त आणि फक्त मी नामस्मरण करते आणि माझ्या विद्यार्थ्यांना परिपूर्ण देण्याचा प्रयत्न करते. बस मी काहीच नाही.
हां, हे फार मोठं पुण्याचं काम करताय ताई तुम्ही.
हा, नाही नाही, फक्त माझ्या वर्गात 42चा पट आहे, 40 प्रेझेंट राहतात.
हां. अरे बापरे! हां.
हा, पहिलीचा वर्ग आहे मला ह्या वर्षी.
हां, हां.
आता तेच विद्यार्थी मी पुढच्या वर्षी दुसरीला घेऊन जाणार, तेच तिसरीला, चौथीला, मग चौथी पास आउट होऊन जातात.
वाह, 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 वाह!
मग पुढच्या वर्षी अजून पट वाढणार. खूप खूप मोठी शाळा आहे, आमचं स्टॉप पण चांगला आहे, सगळे चांगले आहेत, काहीच प्रॉब्लेम नाही.
हां. वाह! हां.
जवळपास पहिली ते चौथी आमचं 1080 पट आहे.
1080?
1080 पट ऑनलाईनला 1080 पट म्हणलं नाही का.
बापरे, बापरे!
तर हे अप्पर आयडीला आम्हाला अक्षरशः रात्री 12-12 1-1 पर्यंत डोळे फोडत बसावं लागलं होतं.
अरे बापरे! पण ते अपर आयडी कंपल्सरी नाहीये माहित आहे ना ताई?
त्याच्यामध्ये मग करायला नाही, पण आम्हाला कसं एकदा सांगितलं ना मुख्याध्यापकांनी, हा चला आपल्या आपल्या शाळेत एवढं पर्सेंटेज झालंच पाहिजे, पुन्हाही करावंच लागतं ना.
हां, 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 हां. हां, हां. बरोबर, बरोबर.
मग जास्त आहे, पुन्हा लोड पडण्यापेक्षा आपलं आपलं करत राहिलेलं बरं.
हां. हो, हो, हो.
आणि आमचे पालक पण जागरूक आहेत, मागितलं पुरवठा करतात जेव्हाचा तेव्हा.
हां, हां.
जवळपास 50% काम झालेलं आहे आमच्या शाळेचं.
हां, हां.
हा, हेच सांगायचं होतं मला.
बापरे!
आणि खूप सुंदर अनुभव आहे माझा.
नाही पण खूप सुंदर अनुभव आहे ताई, अति सुंदर आहे.
<chuckles> नाही नाही, खूप खूप प्रत्येक दिवशीचा मेसेज दादांचा, प्रत्येक गोष्ट अक्षरशः मी लिहून दादांना सेंड केलाय माझा अनुभव. मी तुम्हाला पण या नंबरवर लिहिलेलं पण सेंड करू शकते.
<chuckles> हां. <chuckles> पाठवा, पाठवा, पाठवा.
हा, लिहून, कारण <chuckles> हा, चालतंय चालतंय.
<chuckles> हां.
खूप thank you बरं. हो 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 हो.
खूप सुंदर, खूप सुंदर. स्वामींचे आभार.
हा, नाही, स्वामींचे खूप खूप आभार.
<chuckles> खरंच, खरंच.
हा, आणि माझं सगळे म्हणतात अक्कलकोटला गेले की माझ्या नवचा शिक्षकांनी प्रसाद घेतल्याशिवाय येतच नाहीत, कारण सगळ्यांना माहित आहे यांचा नंबर तिथं येणं म्हणजे जोक नाही.
<laughs> मोठी गोष्ट आहे.
हा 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 हा.
खरंय, खरं जोक नाहीये अगदी.
चालते चालते.
खूप सुंदर अनुभव ताई हां, मी शेअर करते.
हो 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 हो, thank you.
हां, श्री Swami Samarth.
Shri Swami Samarth. हो.